रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनेलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं श्रीरामाचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. कौसल्या नाही शुद्धीवरी, राहून राहून आक्रोश करी. कौसल्या नाही शुद्धीवरी, राहून राहून आक्रोश करी. कोणी आणा हो आणा हो बाळाला, कोणी आणा हो आणा हो बाळाला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. वचन पुरविले कैकईचे, लिखाण होते विधीचे. वचन पुरविले कैकईचे, लिखाण होते विधीचे. राजा दशरथ वचनी गुंतला, राजा दशरथ वचनी गुंतला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. दशरथ राजा धरणीवर लोळे, राम वनवासात माझ्यामुळे. दशरथ राजा धरणीवर लोळे, दुःख रामाला वनवास माझ्यामुळे.
काही सूचना सूचना कोणाला, काही सूचना सूचना कोणाला. दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला. दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. रामाच्या संगे लक्ष्मण चिता, भक्त थोर हनुमान होता. रामाच्या संगे लक्ष्मण होता, भक्त थोर हनुमान होता. नका विसरू विसरू राम नामाला, नका विसरू विसरू राम नामाला. दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला. दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. दुःख झाले हो झाले अयोध्येला, झाले अयोध्येला. धन्यवाद.